आणखी काही चर्चा करायची बाकी आहे का? जर नसेल तर मी माझ्या पत्नीशी बोलू शकतो का? कारण ती आई होणार आहे आणि मी तिला एकटं सोडू शकत नाही. आदित्य फोन उचलून बाहेर आला. बाहेरच्या थंड वाऱ्याने त्याचा राग थोडा हलका केला होता. त्याने थोडा वेळ डोळे मिटले, एक दीर्घ श्वास घेतला आणि मग फोन काढून सायलीला फोन केला. पहिली रिंग पण संपली नव्हती की सायलीने लगेच फोन उचलला. सायली, तू अजून जागी आहेस का? मग काय, तुम्ही लोक अजून का नाही आले? मला अजिबात झोप येत नाही आणि एकटीला भीती वाटते. जेवण केलं? हो, आणि तुम्हा लोकांसाठी बनवून ठेवलं आहे. तुम्ही तिथं थोडं काहीतरी खा. सकाळी गेले आहात, तुम्हाला अजून भूक लागली नाही का? आम्ही डिनर केला आहे सायली, पण यायला वेळ लागेल. तू इतका वेळ जागं राहू नकोस. डोळे बंद कर आणि इयरफोनमध्ये चांगली गाणी चांगली गाणी लाव, झोप येईल. तुमचं डोकं दुखत नाही आहे ना? नाही नाही, आज ठीक आहे. ठीक आहे, तुमच्या बॅगच्या पुढच्या पॉकेटमध्ये औषध टाकले, दुखत असेल तर घ्या. आदित्य थोडा वेळ गप्प बसला. तू तुझं औषध घेतलं आहेस का? हो, मी रात्रीच्या जेवणानंतर लगेचच ते घेतले आणि सिरपही प्यायले. गुड गर्ल, आता पटकन झोप. ठीक आहे, गुड नाईट सायली. ऐका. हो बोल. I love you. Sayali अतिशय घाबरलेल्या आवाजात हळूच म्हणाली. I love you too Sayali, love you so much. Bye. आदित्यने phone ठेवला आणि परत आत आला. शामरावनेही आत्तापर्यंत निर्णय सर्वांपुढे स्पष्ट ठेवला होता. तुमच्यापैकी कोणालाही आदित्यच्या क्षमतेबद्दल शंका असेल तर ते या कंपनीसोबतची तुमची भागीदारी नक्कीच काढू शकतात. कंपनीच्या चांगल्या काळात आमच्यासोबत सामील होऊन तुम्ही भरपूर नफा कमावला. आता कंपनीच्या वाईट काळात तुमच्यापैकी किती जण आमच्या पाठीशी उभे राहतात हेही बघायचं आहे. त्यामुळे माझा नि अंतिम निर्णय असा आहे की आदित्य इनामदार कंपनीचे सी ई ओ राहतील आणि माझा निर्णय बदलणार नाही. ठीक आहे, okay. So thank you everyone for joining the call. Now take care and good night. एवढं बोलून शामराव कॉन्फरन्समधून निघून गेले आणि पटकन ते आदित्यच्या फोनवर पुन्हा पुन्हा कॉल करू लागले. आदित्यने मीटिंगला आलेल्या सर्वांचे आभार मानून अक्षय आणि वेदिकासोबत तिथून बाहेर आला. वेदिका, आजपासून तुला रोज ऑफिसला यावं लागेल. हो सर, नक्कीच नक्की सर. अक्षय, आपल्याला दोन शिफ्टमध्ये काम सुरू करायचं आहे. तू प्रोडक्शनसाठी नाईट शिफ्ट टीमची टीमसाठी काम स्टार्ट कर. हो बाई. आदित्यच्या फोनवर शामरावचे सतत फोन येत होते. तसे तर फोन उचलावासा अजिबात वाटत नव्हता, तरी पण पार्किंगमधून गाडी बाहेर काढल्यानंतर आदित्यने पुन्हा शामरावला फोन केला. डॅड. आदित्य, कॉन्फरन्समध्ये तू म्हणालास की your wife is expecting. तुला काय म्हणायचं आहे सायली?
मला म्हणायचंय तू. हं. आदित्यने हो मध्ये जोरात मान हलवली. हो डॅड, तुम्ही लवकरच आजोबा होणार आहात. शामराव थोडा वेळ थांबले. आणि तू मला हे आत्ता सांगत आहेस? हो, खरं तर मलाही हे तीन दिवसांपूर्वीच कळलं आणि त्यानंतर मला इतक्या गोंधळांना तोंड द्यावं लागलं की मी तुम्हाला सांगायला विसरलो. अभिनंदन बेटा. आनंदाने शामरावांचं मन भरून आलं. Thank you. आदित्यने तितक्याच कोरडेपणाने उत्तर दिले. आदित्य, तू खुश नाहीस का? नाही, मी खुश आहे डॅड. प्रत्येकाने हे पुन्हा पुन्हा विचारण्याची गरज आहे का? हं, मी समजू शकतो की हा तुझा प्लॅन नव्हता. आदित्य काही बोलला नाही, फक्त गाडीच्या चाव्यांबरोबर खेळत राहिला. काही हरकत नाही. आयुष्यात कधी कधी काही गोष्टी ज्या नकळत येतात त्या तुमचे आयुष्य बदलून जातात, जसं माझं अपयश. आदित्यचा आवाज बर्फापेक्षा थंड होता. आदित्य, अपयशाला एवढा का घाबरतो? जर एखादी व्यक्ती आयुष्यात एकदाही अपयशी ठरली नाही तर त्याला यशाचा आनंद कधीच मिळणार नाही. या प्रोजेक्टनंतर यशाचे सर्व मार्ग तुझ्यासाठी बंद होतील असे तुला का वाटते? असे नाही आदित्य, तुला माहीत आहे, एक इलेक्ट्रॉनिक बल्ब बनवण्यापूर्वी थॉमस अल्वा एडिसनने एक हजार प्रयोग केले होते. जरा विचार कर, नऊशे नव्याण्णव वेळा प्रयोग केल्यानंतर त्यांनी आपले शस्त्र सोडले असते आणि आता विजेपासून बल्ब बनवणं फक्त स्वप्नातच शक्य आहे असा विचार केला असता त्यांनी, तर काय झाले असते माहीत आहे का? कदाचित जग अजूनही अंधारात असते. हॅरी पॉटरच्या लेखिकेला सुरुवातीला प्रत्येक प्रकाशनाने नाकारले आणि ते छापण्यास नकार दिला, पण ती स्वतःला अपयशी मानून शांतपणे घरी बसली होती का? नाही. आणि आज हॅरी पॉटर हे जगातील सर्वाधिक रॉयल्टी कमवणारे पुस्तक बनले आहे. नारायण मूर्तीचे नाव ऐकले आहे ना? इन्फोसिसचे संस्थापक. इन्फोसिस पूर्वी सॉफ्ट्रोनिक्स होते, ज्याला सॉफ्टवेअर जगताने पूर्णपणे नाकारले होते. त्यांचेही खूप नुकसान झाले होते, पण नंतर इन्फोसिसची स्थापना केली, जी आज केवळ भारतातलीच नव्हे तर जगातील प्रसिद्ध सॉफ्टवेअर कंपन्यांपैकी एक आहे. आणि तू त्यांच्याबद्दल तर अनेकदा वाचले असेल. आज मी तुला माझ्याबद्दल सांगतो. तुला माहीत आहे का मला सुरुवातीला व्यवसाय कसा करायचा होता? सुरुवातीला मला सिगारेटचा कारखाना काढायचा होता. मला सिगारेट उत्पादनाची खूप आवड होती. माझ्याकडे त्यासाठी सर्व स्रोत होते आणि पैसेही गुंतवले होते. पण तुझ्या आईने आणि तिच्या कुटुंबाने मला नको नको केले होते. मी तुला सांगितले तर तू विश्वास ठेवशील? लग्नाच्या दोन वर्षांनंतर मी घटस्फोटाच्या तयारीत होतो. माझ्या सासऱ्यांनी स्पष्ट सांगितले होते की मी सिगारेटचा व्यवसाय सुरू केला तर आम्ही आमच्या मुलीला परत पाठवणार नाही. आणि खरे तर त्यांनी सुमित्राला सहा महिने घरी पाठवले नाही. हारून मी तो विचार सोडून दिला. तुझी आई घरी परतली, पण मी तिचा खूप रागराग केला. तिच्यामुळे मी मोठ्या यशाची संधी गमावली असे मला वाटले. पण नंतर पुन्हा तिच्याच मदतीने आणि प्रेरणेने मी माझी पहिली ॲग्रो फूड प्रॉडक्टची फॅक्टरी टाकली आणि बघ आज मी कुठे आहे. आता मला मागे वळून पाहायचं नाही. आज मला वाटते की जर मी माझ्या छोट्याशा अहंकारापोटी सुमित्राला सोडलं असतं तर मला एवढं सुंदर कुटुंब कुठून मिळालं असतं. आज तुमच्या सर्वांच्या आनंदासमोर जगातील सर्व कीर्ती फिकी पडत आहे. आदित्य, आजपासून काही महिन्यांनंतर जेव्हा तू तुझ्या लहान बाळाचे कापसासारखे मऊ हात तुझ्या तळहातावर ठेवशील तेव्हा त्याच्या नाजूक वजनासमोर जगातील सर्व संपत्ती हलकी वाटेल. आज तुझ्याकडे असलेला वेळ परत येणार नाही. मी तुला आधीही सांगितले आहे, बिझनेस आणि कुटुंब एकत्र करू नको. व्यवसायातील अपयशांना कौटुंबिक नातेसंबंधावर ओझे बनू देऊ नको. आदित्य, अगदी लहान मूल पहिल्यांदा चालण्याचा प्रयत्न करतात, एक दोन वेळा पडतातच, पण नंतर तो न पडता चालण्यासाठी त्याचे पाय कसे जुळवायचे ते शिकतो. हे त्याला त्याचे पालक किंवा शाळा किंवा कॉलेज शिकवत नाहीत. तो ते स्वतः पुन्हा पुन्हा पडून शिकतो. तूही नक्कीच शिकशील. मला जे काही सांगायचे होते ते मी सांगितले आहे. पुढे सर्व काही तुझी मर्जी आहे. हे बघ, तुझ्या इच्छेनुसार तुला जे करायचे आहे ते कर, जसं करायचं आहे तसं. आदित्य गाडीच्या दरवाजाला टेकून जमिनीवर बसला होता. त्याने दरवाजाला डोकं टेकवलं. काय झालं, तुला सर्दी झाली आहे का? नाही नाही तर? मग हे नाक फुरफुर करण्याच्या निमित्ताने रडणं बंद कर. घरी जा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नवीन एनर्जीने ऑफिसला ये, नवीन योजनांसह. हं, नक्की डॅड. मी एक बोलू? हो. You are my best friend forever. तुमच्यापेक्षा माझा दुसरा चांगला मित्रच नाही. हे ऐकून शामरावच्या चेहऱ्यावर एक सुंदर हास्य उमटले. काय झालं सायली, तुला दारूबाजी पण करून देत नाही का? शामराव खोडकरपणे मजाक करत बोलले. डॅड. आदित्य जोरात हसला. ठीक आहे, आता घरी जा. Good night. आदित्यने फोन ठेवला आणि उठून गाडीत बसला. घरी पोचला तेव्हा सायली अजूनही खोलीत इकडे तिकडे फिरत होती, कानात इयरफोन घालून. आदित्यला पाहताच तिने धावत जाऊन त्याला मिठी मारली. एवढा वेळ थांबू नका, मला खूप खूप घाबरायला होतं. आदित्यने हळूच तिचे केस मागे केले आणि कपाळावर ओठ ठेवत म्हणाला, आता कदाचित रोज यायला उशीर होईल. आता कदाचित रोज यायला थोडा उशीर होईल सायली. रोज असेच जागी राहिली तर चालणार नाही. आदित्य वळून त्याचा ब्लेझर काढू लागला. वेदिका, ती पण जाईल का? सायलीही मागे वळून त्याच्या चेहऱ्यासमोर येऊन म्हणाली, हा भाई, ती पण रोज ऑफिसला जाणार. आदित्य खोलीत असलेल्या काउचवर बसला आणि शूज काढू लागला. सायली त्याच्या गुडघ्यावर कोपर टेकून जमिनीवर बसली. ऑफिसमध्ये सगळं ठीक आहे ना? आदित्यने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. फक्त एका दिवसात. तिचा चेहरा किती निस्तेज झाला होता. सगळं ठीक आहे. त्याने सायलीची हनुवटी उचलली आणि पुन्हा तिच्या कपाळाला किस केलं. चल बेडवर, मी कपडे बदलून येतो. आदित्य बाथरूममध्ये गेला. परत आला तेव्हा सायली बेडवर गाढ झोपली होती. तिच्याकडे बघून तो किंचित हसला. मग बाहेर वेदिका आणि अक्षयच्या खोलीच्या दिशेने गेला. दार लॉक होते. वेदिका आणि अक्षयही आजच्या मीटिंगनंतर खूप उदास झाले होते. आदित्यने थोडासा संकोच केला आणि मग हळूच दार वाजवले.
काही वेळाने दरवाजा उघडला. आदित्य मागे सरकून उभा राहिला. भाई, काय हवंय का? दारात आदित्यला पाहून अक्षयला धक्काच बसला. तू वरच्या मजल्यावर येशील का? अरे, त्याने हाताने पिण्याचा इशारा केला. अक्षयने हळूच वळून वेदिकाकडे पाहिले. ती झोपायला गेली होती. ठीक आहे, चल जाऊया. दोघेही वरच्या मजल्यावर जाऊन बारमध्ये बसले. अक्षय, मी मी विचार करत होतो, सायलीला काही दिवसांसाठी तिच्या घरी पाठवू का? बरं होईल ना? वाईनने भरलेल्या ग्लासात बर्फाचे तुकडे टाकत आदित्य म्हणाला. हो, पण अचानक? काही दिवसांपूर्वी तूच तिला जाऊ द्यायला नकार देत होतास. आदित्यने एका घोटात ग्लास रिकामा केला आणि पुन्हा भरला आणि म्हणाला, काही दिवसांपूर्वी ती प्रेग्नेंट नव्हती. काही दिवसांपूर्वीपर्यंत आपला व्यवसाय चांगला चालला होता आणि काही दिवसांपूर्वीपर्यंत घरी कुटुंबातील कोणीतरी असायचे जो तिची काळजी घेईल. हो, हेही बरोबर आहे. गेल्या दोन दिवसांपासून इथलं वातावरण खूप जड झालंय. पुढचे दोन महिनेही खूप ताणतणाव असेल. त्याचा तिच्यावर किंवा मुलावर परिणाम होऊ नये असं मला वाटतं. हम्म, तुझं बरोबर आहे. तिच्या घरी गेल्यावर तिलाही थोडं बरं वाटेल. तसेही खूप दिवसांपासून तिची इच्छा होती. अक्षय अजूनही त्याच्या बोटांनी त्याचा ग्लास फिरवत टेबलवर आपटत होता. आदित्यने तिसरा ग्लास भरला होता आणि तोही एका घोटातच संपवला. भाई, मला वाटतं आता जास्त होत आहे. अक्षयने त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. आदित्यने चौथ्यांदा पटकन ग्लास भरला आणि पूर्ण प्यायला आणि मग उठून हाताच्या तळव्याने चेहरा पुसला आणि दारापाशी आला आणि मग वळून अक्षयला म्हणाला, अक्षय, तुला काय वाटतं, मी सीईओ पदासाठी योग्य आहे की नाही? अक्षयला समजले की त्यांनी त्याला वरच्या मजल्यावर बोलावले होते फक्त त्याच्या आत भरलेले सर्व बाहेर काढण्यासाठी. तो उठून त्याच्याजवळ गेला आणि त्याला घट्ट मिठी मारली. भाई, या कंपनीला तुझ्यापेक्षा चांगलं कुणीही पुढे नेऊ शकणार नाही. एकतर तू किंवा डॅड, याशिवाय कोणीही नाही. कंपनीला जेवढं चांगलं तुम्ही पाहू शकता त्याप्रमाणे कुणीही नाही. आणि तू तर लंडन रिटर्न आहे. मी कुठे प्रायव्हेट कॉलेजमधून एम बी ए केले आहे. माझी तुझ्याशी काही बरोबरी आहे का? तो आदित्यचा मूड ठीक होण्यासाठी बोलला. मग दोन महिने तू मला साथ देशील ना? माझ्या सामर्थ्यात जे असेल ते मी करेन. फक्त मला मार्गदर्शन करत राहा, मला आणि वेदिकाला. ठीक आहे ना? आदित्यने त्याचे लाल डोळे पुसले आणि अक्षयला त्याच्या मिठीतून बाजूला करून खाली उतरला. आता त्यात थोडी बडीशेप आणि कढीपत्ता घालून. सायली सकाळी सकाळी किचनमध्ये माहीत नाही कोणाशी तरी फोनवर बोलत होती. तेव्हा वेदिका आत येताच गोंधळून घाबरून तिच्या हातातून फोन खाली पडला. समोर किचन ओट्यावर काही सजवलेली चिनी मातीच्या कटोऱ्या ठेवलेल्या होत्या, ज्यामध्ये थोडे थोडे मसाले ठेवले होते.
अरे सायली, एवढ्या सकाळी सकाळी कोणाशी बोलत आहेस? काही नाही काही नाही, कोणाशीही नाही. सायलीने पटकन फोन उचलला, बंद केला आणि बाजूला ठेवला आणि मग पटकन फ्राय पॅनमध्ये मसाले टाकले आणि हलवायला सुरुवात केली. तुला काही पाहिजे का? अरे यार, गरम पाण्यात थोडं मध टाकून दे प्लीज. हो, आत्ता देते. सायलीने पटकन पाणी कोमट होण्यासाठी एका भांड्यात ठेवले. वेदिकावर तिच्या शेजारी वेदिका तिच्या शेजारी टेकून उभी राहिली. वा, आज काय बनवत आहेस? मसाल्यांचा सुगंध घेत वेदिका म्हणाली. कच्च्या केळाची भाजी. आणि जेवणाच्या टेबलावर सर्वांसाठी नाश्ता ठेवला आहे, सगळेजण लवकर खा. सायली फ्राईंग पॅनमध्ये मसाले हलवत म्हणाली. मग तू इतक्या लवकर स्वयंपाक का करत आहेस? वेदिकाने पाण्यात भिजवलेले बदाम बाहेर काढले. तिने सायलीच्या तोंडात जबरदस्तीने दोन टाकले आणि उरलेले स्वतः चावत बोलली. आता तुम्ही सगळे ऑफिसला जाणार, मी घरी फक्त स्वतःसाठी स्वयंपाक करू का? आजपासून दररोज सकाळी जेवण बनवून टिफिनमध्ये पॅक करून देणार. मग सगळे खाऊन कसे झाले ते सांगा. तसे तर ऑफिसमध्ये जेवणाची सोय आहे, पण तरीही तू बनवलेल्या जेवणाला कोण नकार देऊ शकेल? हो का? हम्म, म्हणजे तू फोनवर कोणाला तरी भाजी बनवायला शिकवत होतीस? नाही नाही, काही नाही. माहीत नाही का? सायली संकोचली. ठीक आहे, मला दाखव कॉलवर कोण होतं. तो तुझा बॉयफ्रेंड तर नव्हता? थांब, मी आत्ता आदित्य सरांना सांगते. वेदिकाने हसून तिच्या कमरेला चिमटा काढला. धत, एकच तर आहे माझा, तोच बॉयफ्रेंड, तोच नवरा आणि बाकी सर्व काही. फोनवर तर ते मी. वेदिकाचे बॉयफ्रेंडबद्दल बोलणं ऐकून सायली लाजली. काय? ठीक आहे, थांब, मी तुला दाखवते. तू मला एकदा दाखवले होते ना, तू तुझ्या डान्सचे व्हिडिओ पोस्ट करायची तेव्हा बरेच लोक ते पाहत असत. त्याचप्रमाणे मी देखील थोडा प्रयत्न केला. आज मी यूट्यूबवर कच्च्या केळीची भाजी शोधत होते. मी खूप व्हिडिओ पाहिले, पण नंतर मला वाटले की माझ्या आईने शिकवलेली पद्धत खूप सोपी आहे आणि त्यात कमी तेल आणि मसाले समाविष्ट आहेत. आता हे तर जास्त तेल आणि मसाले असलेले अन्न खात नाहीत. यांच्यासारखं यांच्यासारखे खूप लोक असतील जे या पद्धतीने बनवलेली कमी तेल मसाल्याची भाजी शोधत असतील. तर मग मी विचार केला की का नाही आईच्या पद्धतीने भाजी बनवून व्हिडिओ का टाकावा. काय माहीत लोक माझा पण व्हिडिओ पाहतील आणि तो त्यांच्यासाठी उपयुक्त ठरू शकेल. आणि आता मी एकटी असल्याने तुमच्यासाठी दररोज काहीतरी नवीन बनवेल आणि माझ्या मोकळ्या वेळेत दररोज त्याचा व्हिडिओ देखील बनवील. सायली वेदिकाला तिचा फोन दाखवत म्हणाली. वेदिकाने तिच्या हातातून तिचा फोन घेतला आणि तिचे यूट्यूब अकाउंट चेक करू लागली. सायली व्हिडिओ व्यवस्थित बनवू शकली नव्हती, तसेच तिने त्या व्हिडिओचे कोणतेही एडिटिंग केले नव्हते. अशा परिस्थितीत जर तिने चाळीस मिनिटात कोणतीही भाजी बनवली तर तिचा व्हिडिओ देखील पूर्ण चाळीस मिनिटांचा होता. ना कट ना एडिट. चॅनलचे नावही विचित्र होते. काही डिजिट तर काही अल्फाबेटमध्ये होते. प्रोफाईल पिक्चर, कव्हर पिक्चर रिकामं होतं. म्हणजे चॅनलचं स्वरूपच बिघडलेलं होतं. पण तरीही सुमारे दोनशे लोकांनी तिला सबस्क्राईब केलं होतं. ओ हो सायली, तू खूप छान काम करत आहेस. तू हे कधीपासून सुरू केले? खूप आधी. बघ, आता मला लोक thank you देखील म्हणतात. सायलीने आनंदाने एक व्हिडिओ उघडला आणि तो वेदिकाला दाखवला, ज्याखाली फक्त एकच कमेंट होती, thank you. वा सायली, ही खूप चांगली गोष्ट आहे. तुला फक्त त्यात आणखी काही सुधारणा कराव्या लागतील. जर तू ते केलं तर बरेच लोक पाहतील. ठीक आहे, मला काय करावं लागेल ते सांग. वेदिकाने थोडा वेळ विचार केला आणि मग बोलली, तू तुझा I D आणि पासवर्ड दे, मग मी सगळं ठीक करेन. ते तर मला माहीत नाही. उफ, तू पण ना एकदम झल्ली आहेस. फोन दे, मी स्वतः घेते. वेदिकाने तिच्या हातातून फोन घेतला आणि त्यावर काहीतरी करू लागली. सायली भाजी हलवत होती. ए वेदिका, काल ऑफिसमध्ये इतका वेळ का गं लागला? हम्म काल इन्व्हेस्टरची मीटिंग होती. मग मग काय झालं? सायलीने गॅस कमी केला, भाजी झाकली आणि तिच्याकडे वळून उभी राहिली. काही नाही, ते लोक रागात होते. त्यांनी आदित्य सरांचे रेजिग्नेशन लेटर मागितले. रेजी काय? राजीनामा सायली. लॉसमुळे ते लोक काल जास्तच बोलत होते. आदित्य सरांनी राजीनामा द्यावा असे त्यांना वाटत होते. मग माझ्यामुळे ना? नाही यार सायली, पण गोष्ट इतक्या पण गोष्टी इतक्या ताणल्या जातील वाटलंच नव्हतं. हेही रागावले असतील ना? नाही, सरांनी सगळं व्यवस्थित करण्यासाठी दोन महिन्यांचा वेळ घेतला आहे. बघूया काय होतंय ते. सायली अनिच्छेने मागे वळली आणि पुन्हा भाजी हलवू लागली. हे सर्व माझ्यामुळे घडले आहे. जर मी त्या दिवशी बोलण्यासाठी तिथे गेले नसते तर काहीही बिघडले नसते. अरे नाही सायली, ती मुलगी सिक्युरिटी तोडून आत शिरली ही सर्वात मोठी चूक होती. त्यात तुझी काहीही चूक नाही. दुसरी गो चूक त्या बदमाश कायनातची होती, जिने तुला स्टेजवर बोलावले. सायलीने तिची मान खाली घातली, काहीच बोलली नाही. सायली, तू खूप धाडशी आहेस. तुला माहीत आहे आमची पीस तुला माहीत आहे आमची स्पीच कंपनीच्या क्रिएटिव्ह कंटेंट रायटर्सनी लिहिली होती आणि आम्ही ती कार्यक्रमापूर्वी अनेक वेळा रिपीट केली होती. पण तू दोन ओळी बोलल्या पण तू दोन ओळी बोलल्या असतील, पण तू तुझ्या मनाच्या बोललीस आणि लगेच, आणि तेही इतक्या लोकांसमोर. ही काही छोटी गोष्ट नाही. सायलीने मोबाईलमध्ये वेळ तपासली. हे तयार झाले असावेत. मी त्यांची कॉफी पटकन करते. वेदिका, तू अजून आंघोळही केली नाहीयेस. पटकन आंघोळ कर आणि अक्षयलाही खाली घेऊन ये नाश्त्याला. मी ही भाजी पॅक करते. वेदिकाने मधाचा ग्लास संपवला आणि सिंकमध्ये ठेवून वरच्या मजल्यावर गेली. सायलीने लंचसाठी भाजी पॅक केली आणि शांतपणे कपमध्ये कॉफी पावडर, पाणी आणि साखर टाकून फेटू लागली. तिच्या मनात अजूनही हाच गोंधळ होता की कालच्या मीटिंगमध्ये एवढी मोठी गोष्ट घडूनही आदित्य तिच्यावर अजिबात रागावला नाही. आता सकाळचे फक्त साडेनऊ वाजले होते तेव्हा दारावरची बेल वाजली.
सहसा या वेळेपर्यंत वर्तमानपत्रवाला आणि दूधवाला दूध पोहोचून निघून गेलेले असायचे. सायलीने दार उघडले आणि सुयश समोर हसत उभा होता. तो लगेच पुढे गेला आणि सायलीच्या पायांना स्पर्श केला. अरे, तू इतक्या सकाळी सकाळी इथे कसा? सायली अचानक त्याला दारात पाहून चकित झाली. म्हणजे काय? जिजाने मला फोन करून बोलावलं म्हणून आलो. ते म्हणाले तुला घेऊन जा. तू अजून तयार झाली नाहीस. तू अजून तयार झाली नाहीस का? बरं बरं झालं. मी काही बरं बरं झालं. मी काही वेळ येशीची छान हवा एन्जॉय करेन आणि तू छान नाश्ताही बनव. मी सकाळी लवकर उठून आलो आहे. सुयशने सायलीला खांद्याला धरून बाजूला केले आणि आत येऊन जेवणाच्या टेबलावरील खुर्चीवर पसरला. यांनी मला तर काहीच सांगितले नाही, सायली मनात विचार करू लागली. सुयशला खुर्चीवर पडलेले पाहून सायली पटकन आली आणि त्याच्या कानात बोलली, आधी हात आणि तोंड धु. तू सरळ आलास आणि जेवणाच्या टेबलवर बसलायस. जर यांनी हे पाहिले तर ते रागवतील. सुयश उडी मारून उठला आणि हात आणि तोंड धुण्यासाठी थेट वॉशबेसिनकडे गेला. त्याची नजर इकडे तिकडे कोणाला तरी शोधत होती. ए सोना, काय झालं? अरे आज ती मॅडम ना येणार नाही का? कोण मॅडम? अरे ती मेणबत्तीसारख्या लांब पायाची, ती त्या दिवशी खरवस खराब केलेली. त्यांच्यासमोर तिचं नावही घेऊ नकोस, चिडतील. काय झालं? आधी मला खरं सांग, यांनी तुला खरंच बोलावलं का? हा बाई, काल रात्री उशिरा आई आईला फोन आला म्हणून तिने मला सकाळी लवकर उठवलं आणि तुला घेऊन येण्यास सांगितलंय. ठीक आहे, तू इथे थांब, मी त्यांना कॉफी देऊन परत येते आणि मग मी तुझ्यासाठी नाश्ता बनवते. मी बटाटा आणि कांद्याचे पराठे खाईल, पिलावाला बटर लावून. सुयश वॉशबेसिनच्या आरशात खिशातून एक छोटा कंगवा काढत केस नीट करत बोलला. सायली प्लेटमध्ये कॉफी आणि कुकीज घेऊन तिच्या खोलीत गेली. आदित्य काउचवर बसून त्याचे शूज बांधत होता. तुम्ही सुयशला फोन केला? मला सांगितलं नाही. अरे हो, ते मी तुला सांगायला विसरलो. तू आरामात सामान पॅक कर आणि सुयशसोबत घरी जा. खरं तर काही दिवस घरी कुणीच नसेल. अशात जर तू पुन्हा आजारी पडलीस तर निदान तुझी काळजी घेणारे तिथं कुणीतरी असेल. आदित्य शूलेस बांधून हात धुण्यासाठी बाथरूममध्ये गेला. अशी पण काय घाई होती, दोन चार दिवस राहून गेले असते. उद्या करवा चौथ आहे, उपवास करू नकोस सायली. आधीच तुझ्या शरीरात जीवनसत्व आणि लोहाची कमतरता आहे. डॉक्टरांनी सांगितले होते की दिवसभरात दर दोन तासांनी काहीतरी खा आणि भरपूर पाणी पी. आणि त्यात प्रेग्नेन्सी, अजिबात उपवास करायचा नाही. आदित्य त्याच्या रिस्टवॉचचे लॉक बंद करताना म्हणाला. प प्रत्येक स्त्री आई बनते म्हणून काय ती उपवास करायचं सोडतं का?
दोन दिवसांनी सुयशला बोलवायचे होते. निदान मला सांगायला हवं होतं. सायलीला त्याच्याशी भांडावंसं वाटलं. कधी कधी तिला जावंसं वाटतं तर तिला जाऊ देत नाहीत. तिला शपथ देतात आणि आता सायलीला राहायचं आहे तेव्हा हे जबरदस्तीने तिला घरी पाठवतात. सॉरी, मी तुला सांगू शकलो नाही. मी तुला भेटायला येत राहीन आणि तुला चेकअपसाठी यावे लागेल तेव्हा मी गाडी पाठवीन, ठीक आहे? मग ये. आदित्यने एका घोटात कॉफी संपवली आणि वळून सायलीच्या कपाळाचे चुंबन घेतले. ती ऊब नव्हती ना आदित्य ना आदित्यच्या बोलण्यात ना त्याच्या ओठांच्या स्पर्शात, जी सायलीला नेहमी जाणवायची. ती तिथेच उभी राहून आदित्यला जाताना पाहत राहिली. जेव्हा आदित्य खाली आला तेव्हा सुयशने उडी मारली आणि त्याच्या पायांना स्पर्श केला आणि सरळ उभा राहिला. आणि सगळं ठीक आहे ना जिज्जा? हो, सगळं ठीक आहे. सुयश, सायलीची काळजी घे. आणि उद्या कदाचित गावातील कारखान्यात एक मॅडम येईल. तिला कारखान्याच्या बाहेरच्या घरात थांबव आणि मला कळव. ठीक आहे जिज्जा, जशी तुमची इच्छा. डॉक्टरांनी सायलीला उपास करायला सक्त मनाई केली आहे. तिला दर दोन तासांनी काहीतरी खायला देत राहा. सकाळी तिला हिरव्या पालेभाज्या आणि फळांचा रस नक्की दे. तिची औषधे. अरे जिजा, तुम्ही तर असे सांगत आहे जणू ती आयुष्यभरासाठी परत येणार आहे. हे हे आम्ही सोनाची काळजी घेऊ. सायलीवर उभं राहून सर्व काही ऐकत होती. आदित्यने सुयशच्या बोलण्याचा आदित्यने सुयशच्या बोलण्याला उलट काही उत्तर दिलं नाही आणि निघून गेला. सायली पदराने तिचं तोंड झाकून तिच्या खोलीत परत धावत गेली. दार आतून बंद केले आणि जोरजोरात रडू लागली. बाबू, जाऊ नकोस. मला कोण जेवण बनवून खायला घालेल? माझी काळजी कोण घेईल? आता मी नोकरांकडून माझी सकाळची कॉफी बनवून पिऊ शकत नाही आणि त्याशिवाय मी ऑफिसला कसा जाऊ? संध्याकाळी घरी माझी कोण वाट पाहणार? रात्री या सुनसान खोलीत मी कोणाला शोधू? माझा बेडही तुझ्या आठवणीने रडेल. प्लीज जाऊ नकोस ना. आदित्य, जो तीन दिवसांपूर्वी तिच्या पायाशी बसला होता कारण तिला माहेरी जाण्यापासून थांबवायचं होतं, मला त्याची शपथ घालत होता आणि लहान मुलांसारखं नाटक करत होता. आता त्याने सायलीला असे सांगितले घरी जायला की जणू काही त्याला काहीच फरक पडत नाही. जाण्यापूर्वी त्याने तिला एकदाही मिठी मारली नाही, थोडेसेही प्रेम दाखवले नाही. तो असाच निघून गेला, हे माहीत असून की तो परत आल्यावर ती आधीच गेलेली असेल. एकदा तरी तिला प्रेमाने मिठी मारू शकला असता ना? निदान एकदा खोटं बोलला असता की तुझ्याशिवाय मला झोप येणार नाही. सायली बराच वेळ रडत राहिली. मग दार वाजवल्याचा आवाज ऐकून ती दचकून उठली. तिचे अश्रू पुसले आणि दार उघडले. समोर वेदिका जीन्स शर्ट आणि ब्लेझर घालून तिचे हँडबॅग धरून उभी होती. बेबी, तू आज जाणार आहेस मला सांगितले नाही. वेदिकाने तिला मिठी मारली. मलाही आत्ता कळले की मला जायचे आहे. हो हा, अक्षय मला सांगत होता सायली. आता मलाही ऑफिसला जावे लागेल ना? आणि कदाचित तू एकटी राहू नये म्हणून, किंवा कदाचित यासाठी मी परत त्यांच्या यशाच्या मार्गात अडथळा बनू नये म्हणून असेल. त्यांनी सर्वांकडून दोन महिन्यांचा वेळ मागितला आहे ना, बरोबर?
बरोबर बरोबर पण आहे ना वेदिका? जर मी इथे राहिले तर मी काहीतरी समस्या निर्माण करेन. मी निघून जाणेच बरे. ते खूप सक्षम आहेत. त्यांचे बिघडलेले काम ते ठीक करतीलच. मीच बैलबुद्धी आहे. त्यांचं नशीब खराब म्हणून मी भेटले. सायली वळून अश्रू पुसत म्हणाली, असं बोलू नकोस सायली. त्रेतायुगात एक राम झाले होते, ज्यांनी लोकांच्या सांगण्यावरून आपल्या त्या पत्नीला वनवास दिला जिच्यासाठी त्यांनी समुद्रावर दगड तरंगवलेले होते. आणि एक हे राम आहेत. ठीक आहे, मला काय फरक पडतो वेदिका? सीता त्रेतायुगातली असो किंवा कलयुगातली, तिचा वनवास कधीच संपत नाही. वेदिका काहीच बोलली नाही. कुठेतरी तिला हेही चांगलंच ठाऊक होतं की सायलीला घरी पाठवण्यामागचा आदित्यचा एकच उद्देश हा होता. एक उद्देश हाही होता, त्याच्या व्यवसायावर त्याला पूर्ण लक्ष केंद्रित करायचं होतं. वेदिकाने तिचं खांदं घट्ट पकडून म्हणाली, ऐक ऐक सायली, हे त्रेतायुग नाही आणि नाही तू सीता आहेस आणि नाही ते राम, समजले? आणि हे तुझे अश्रू तुझी सर्वात मोठी कमजोरी आहे, ते संपव. तुझ्या रामालाही दाखवण्याचा प्रयत्न कर की त्याला सीतेची पर्वा नसेल तर सीताही त्याच्या चरणाची दासी बनून राहणार नाही. स्वाभिमान नावाची काही गोष्ट असते सायली, आणि तुला खूप गरज आहे तुझ्या हा स्वाभिमान वाढवण्याची. कसे तो विचार करण्याचे काम तुझे आहे. चल मी जाते, ऑफिसला जायला उशीर होईल. स्वतःची काळजी घे आणि माझ्याशी बोलत राहा. काहीही कोणत्याही प्रकारची मला सांग. धाडशी मुलगी हो. बाय. वेदिकाने सायलीला मिठी मारली, तिची पाठ थोपटली, तिच्या गालाचे चुंबन घेतले आणि घाईघाईने पायऱ्या उतरली. सायली तिला जाताना पाहत राहिली. धन्यवाद.